नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दर शनिवारी घरात जाळा या तीन वस्तू. भांडणे, कटकटी, रोग, आजार, एकमेकांचे न पटणे, मुलांची चिडचिड या सर्व गोष्टी दूर होतील आणि घरात शांतता येईल, समाधान येईल, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहील, घरात सुख समृद्धी नांदेल, अखंड लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल. कोणत्या बाहेरच्या व्यक्तीची नजर तुमच्यावर किंवा तुमच्या घराला लागणार नाही, कोणते दोष तुमच्या घरात होणार नाही आणि जेही दोष असतील, पितृदोष, वास्तुदोष किंवा अन्य कोणते दोष, ते दोष दूर होतील. काही बाधा असतील त्या बाधा दूर होतील. कोणी सतत आजारी राहत असेल तर आजार पण बरे होईल. लोकांची सारखी चिडचिड होत असेल, भांडण वादविवाद घरात सुरू असतील ते दूर होईल आणि त्यानंतर घरात सुख समृद्धी, ऐश्वर, शांतता, समाधान नांदेल. पैसा टिकायला लागतो, पैसा थांबायला लागतो, पाण्यासारखा पैसा खर्च होत नाही. म्हणून या तीन वस्तू दर शनिवारी आपल्याला आपल्या घरात जाळायच्या असतात आणि याचा धूर संपूर्ण घरात पसरवायचा असतो, कारण आपल्या घरात नकारात्मकता असते, राहू केतूचा वास असतो, वाईट शक्तींचा वास असतो आणि या धुरामुळे, या तीन वस्तूंमुळे नकारात्मकता कायमची नष्ट होते. राहू केतू कायमचे घरापासून दूर होतात, वाईट शक्ती कधीही घरात प्रवेश करत नाही. आता या तीन वस्तू कोणत्या? तर मित्रांनो, शनिवारच्या दिवशी संध्याकाळी सहा सात वाजेच्या दरम्यान आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात किंवा देवघरात एखाद्या वाटीमध्ये किंवा एखादी कोणते भांडे असेल किंवा दिवा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला एक तेजपान ठेवायचे आहे. तेजपान, तेजपत्ता जे आपण मसाल्यामध्ये वापरतो ते तेजपान. त्यानंतर त्या तेजपानावर एक लवंग ठेवायची आहे, ती सुद्धा आपण मसाल्यात, स्वयंपाकात, जेवणात वापरतो, ती अखंड लवंग ठेवायची आहे आणि त्यावर एक कापुराची वडी ठेवायची आहे आणि त्यानंतर ती कापुराची वडी जाळायची आहे. कापुराची वडी जाळल्यानंतर लवंग आणि तेजपान सुद्धा जळेल. तर ते तिन्ही वस्तू जळायला पाहिजे अशा रीतीने कापूर जाळायचा आहे. एक कापुराने काय होत नसेल तर दोन तीन वड्या टाका, संपूर्ण तेजपान आणि लवंग जळायला पाहिजे अशा रीतीने. तुमच्याकडे ते लोभांचे भांडे असेल तर त्यात सुद्धा तुम्ही ते करू शकतात आणि जळाल्यानंतर त्याचा धूर तुम्ही संपूर्ण घरात पसरवा. याने विषाणू, किटाणू, वाईट शक्ती, राहू केतू, नकारात्मकता सगळं काही नष्ट होतं. फक्त तेजपान, लवंग आणि कापूर घेऊन या तीन वस्तू दर शनिवारी जाळायच्या आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.